तर गड किल्ल्यासंदर्भात संभाजीराजे यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. सत्ताधाऱ्यांनी विरोधकांनी गड किल्ल्यांसाठी काय केलं हा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी बोलण्याआधी विचार करावा असं संभाजीराजे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सल्ला दिलाय. गड किल्ल्यांच्या संवर्धनासाठी सरकारने काय केलं हा सवाल संभाजीराजे यांनी केलेला आहे.
साधा शिवाजी महाराजांचा पुतळा जर आपल्याला गावात सुद्धा उभा करायचा असेल तर त्याला अनेक अटी असतात, अनेक लोकांना परवानगी सुद्धा मिळत नाही. खुद्द पंतप्रधान किंबहुना राष्ट्रपती ज्यावेळी एका उद्घाटनाला येतात त्यावेळी तर अनेक जाचकटी असतात. मग या जाचकटीचं पालन झालं का? कला संचालनालयाने ही परवानगी दिली होती का?